नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या YouTube चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही तुम्ही मला असाल आज दादा एक तर गेलेत कुठं, तर झाले मंडळी असे सीन तुम्ही बघत असाल पाठीमागं मस्तपैकी कोकणातलं घर आहे. अर्थातच आम्ही आलोय कोकणात, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये Dapoli मध्ये की नाही आम्ही आज राहायला आलोय चार दिवसासाठी. आणि इकडं वेगवेगळे जे काही समुद्रकिनारे आहेत ते आम्ही फिरून मस्त इकडचे कोकणातले काही पदार्थ आम्ही खाणार आहे आणि नक्कीच तुम्हाला पण दाखवणार आहे, त्यासाठी इकडं आलोय. आणि महत्त्वाचं म्हणजे हा प्लॅन सगळा हे सगळं नियोजन करणे आमच्या अभिजित दादांनी केलेलं आहे. अभिजित दादा आहेत साताऱ्यातल्या आणि गावाकडचं किचन हे त्यांचं चॅनल आहे. अभिजित दादा, आपण इकडे काय काय बघणार आहे आता सगळं सांगायचं?
आता आपण या ठिकाणी Harnai बंदरला जाणार आहे आणि Harnai बंदर यासाठी फेमस आहे की त्या ठिकाणी मासे पकडून येतात, बोट मोठ्या मोठ्या बोट येतात आणि त्या ठिकाणी मोठा बाजार भरतो माशांचा.
बर
आणि त्या ठिकाणी आपण आज आपण मासे आणण्यासाठी जाणार आहे. त्यानंतर त्या बीचच्या कडेलाच Dapoli या ठिकाणी लाडकर कर्दे हे बीच आहे शेजारी, म्हणजे बरेचसे पर्यटक येतात, ते फिरण्यासाठी ह्या ब छोट्या छोट्या बीचवरती जातात.
हां ते पण समुद्रकिनारे आहेत. बर बरोबर. तर मंडळी इकडे बरेच समुद्रकिनारे आहेत आणि इकडं कोकणात आलोय म्हटल्यानंतर जसं काजू, फणस, त्यानंतर आंबा असेल, त्यानंतर वेगवेगळे इकडे जे जे काही फळं असतील किंवा इकडे काही विशिष्ट पद्धतीचे स्पेशल एकदम खास पदार्थ असतील, खास फळं असतील, त्याचबरोबर इकडं आल्यानंतर आपल्याला मच्छीसुद्धा खायला लागते आणि मच्छी जर नाही खाल्लं तर Konkan काही फिरूनसुद्धा न फिरल्यासारखं आहे. त्यामुळे कसं आहे इकडं Harnai बंदरला आम्ही मच्छी बाजारात जाणार आहोत आणि वेगवेगळे मच्छीचे प्रकार खाणार आहोत, तर नक्कीच तुम्हाला पण रेसिपी सांगणार आहोत. कसं म्हणताय?
नक्कीच.
तर मंडळी आलोय कुठं आम्ही, राहायची कुठं सोय झालेली आहे, हे सगळं आता आम्ही तुम्हाला अगदी सुरुवातीपासून सांगतो. हे जे फार्महाउस आहे की नाही हे आपले सबस्क्रायबर आहेत राहू दादा म्हणून ठाण्याला असतात राहायला. मग त्या दादानी म्हटलं की दादा तुम्ही येणारच असाल तर इकडं आपलं फार्महाउस आहे तर तिकडं तुम्ही राहू शकता. त्यामुळं मंडळी का नाही त्यांनी इथं आल्यापासून पूर्ण फार्महाउस आमच्या दोघांच्या ताब्यात दिलेला आहे. लय मोठा मनाचा माणूस आहे ते, त्यांचं हे त्यांचं फार्महाउस आहे. एकदम मस्त असं इथला परिसर जर बघितला तर तुम्हाला अगदी सुरुवातीपासूनच आता इथला परिसर आम्ही दाखवणार आहे. चला आता तिकडे गेट आहे, तिथूनच आता आपण सुरुवात करूयात. तर मंडळी हा जो रस्ता आहे हा Dapoli वरून येणारा रस्ता आहे ह्या फार्म हाऊसकडे. इथला परिसर जर बघितला तर मस्त आहे एकदम, म्हणजे Konkan म्हणतोय ना आपण स्वर्ग आहे, तर ते खरंच इथं आल्यानंतर अनुभवायला मिळते बरं का. एकदम असं लाल चिऱ्यातलं बांधकाम आणि असं उतरंड असणारी सगळी घरं असं सगळं आहे. हे आहे फार्महाउस आपण जिथं राहायला आलोय तिथं. तर मंडळी आता इथं आत एंट्री केल्यानंतरच वेगवेगळ्या अशी फळांची झाडं तुम्हाला दिसतील. सगळा भोव भोवतालचा जो परिसर आहे की नाही तो इतका मस्त या ठिकाणी राहू दादाने डेव्हलप केलेला आहे. मस्त वाटतं म्हणजे घाट माथ्यावर राहणारा माणूस कोकणात आल्यानंतर खरंच मन भारावून टाकणारं असं वातावरण इकडे परिसर दिसतोय. सगळ्या बाजूने आंबा आहेत, केळी आहेत, इथला सुपाऱ्यांची झाडं आहेत आणि या परिसरात भरपूर वेगवेगळी झाडं आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याला रोजच्या रोज ह्या झाडांची निगा राखली जाते, पाणी सोडलं जातं, स्वच्छता असते, सगळं एकदम टाकटीकपणे असा हा परिसर आहे. बरोबर आहे का नाही?
हो.
मी काय म्हणतोय, फार्महाउस तर एवढं भारी झालंय, मस्त झाडं बिडं मोठे आहेत, बाजूची झाडं आहेत.
हां. हो.
राहुदादांनी हे किती वर्षापासून डेव्हलप केलेलं आहे?
सतरा वर्ष आली त्याच्यानंतर सगळे डेव्हलपमेंट केलेली आहे बरं का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ठाण्यातून इकडे येऊन ही डेव्हलपमेंट केलेली आहे.
हां. हम्म, हम्म. हां. हां.
आणि इथे शेजारी Dapoli कृषी विद्यापीठ म्हणून आहे, तिथून ही झाडं आणलेली आहेत.
हम्म, हम्म.
काही मसाल्याची झाडं सुद्धा इथं आहेत, फळांची झाडं आहेत.
हम्म. आहेत, हां, बरोबर. मी काय म्हणतोय, आता आज जाण्यापूर्वी आपण जरासं वेगवेगळ्या परिसरातले झाडं वगैरे बघूया, कारण इकडे कोकणात वाढणारी स्पेसिफिक कुठली झाडं आहेत हे सुद्धा आपल्याला बघायला मिळेल, आहे की नाही?
हो हो, नक्की नक्की नक्की. हां, चालेल चालेल.
चला आता परिसरात मसाल्याचे कुठले कुठले रो रोपं आहेत, झाडं आहेत ते बघूया. असं खरं म्हणजे आम्ही मसाल्याचं झाड बघून आपल्याला माहीत नाही, फक्त मसाला माहीत आहे. आता इथं आपल्याला मसाला समजेल, झाड बघून समजेल का कुठला मसाला आहे?
हां. हो, समजेल की.
हे कुठला आहे मसाल्याचा असेल? हो, मसाल्याच आहे.
हो, मसाल्याची. हा की.
दालचिनी आहे काय? तर मंडळी हे मसाल्याचाच कुठला तरी प्रकार आहे. तुम्ही झाड किंवा या पानावरून जर ओळखत असाल तर नक्की कमेंट करून सांगा हे नेमकं कशाचा, कोणता मसाल्याचं हे झाड आहे, आहे की नाही?
हां.
अजून पुढं बघूया काय हे पण माझ्या लक्षात येईना, कारण आमच्याकडे कसं आहे डायरेक्ट मसाले येतात, मसाल्याची झाडं आमच्या बघण्यात नाहीत. त्यामुळे कोकणकर असाल, इकडे जर ह्या भागातले जर असाल, महाड, रत्नागिरी, चिपळूण, देवगड ह्या भागातले असाल तर नक्की हे कुठला मसाला आहे, हे झाड कुठलं आहे हे आम्हाला जरा सांगा. ह्या झाडांच्या बाबतीत आम्हाला थोडंसं अज्ञान आहे, कसं म्हणताय, आहे की नाही?
हो,
अभिजित दादा, हे कुठलं झाड असलं, कुठला मसाला असलो?
मसाल्याचं झाड आहे बरं का.
मला असं वाटतं म्हणजे पानं मोठी आहेत त्यामुळं तेजपत्ता वगैरे असेल काय, डोबरी पाला म्हणतात त्याला, नाही ना?
नाही नाही,
जरा कन्फ्युजन आहे, आहे की नाही?
कन्फ्युजन आहे जरा.
सांगा मंडळी, सांगा कुठलं झाड आहे. इकडं पण असंच आहे, मसाल्याचं हे कुठलं तरी रोप आहे, काळी मिरी असलं.
हम्म,
होय होय, काळी मिरीच आहे, जरा चरका मारते की जिभेला.
काळी मिरची. हा.
हा.
जिभेला चारका मारते म्हणजे हे काळी मिरी असणार आहे. आणि इकडं बघू शकताय, इकडं आपण जे वेगवेगळे पदार्थ बनवणार आहे ना ते अशा पद्धतीने मस्त इकडे चुली पण मांडून ठेवलेल्या आहेत. रावदादाने आमच्यासाठी लय मोठी सोय केली आहे. दोन चुली आहेत, असे बऱ्याच ठिकाणी चुली आहेत. तिकडं चूल आहे, पलीकडे एक मोठी खोली आहे, तिकडे बी चुलीची सोय आहे. तिकडं फार्महाउस मेन जे आपण राहणार आहे तिकडं पण चुलीची रचना केलेली आहे. मस्तपैकी असा हे सगळा परिसर आहे.
तर दादा तुम्हाला तर माहिती आहे, सातारा, सांगली, कोल्हापूर म्हटलं की तिकडं जास्त प्रमाणात टोमॅटोचं उत्पादन होतं.
हां हां उत्पन्न होतं.
पण इथे कोकणात अशा टोमॅटो जास्त प्रमाणात काय शेती केली जात नाही.
हां लागवड हम्म, हम्म.
पण या ठिकाणी बघा किती जबरदस्त टोमॅटो झाड आले, त्याला चांगले टोमॅटो सुद्धा लागलेत.
होय, भरपूर मांदळ लागली, एकदम चांगला घस लागला याला.
हो हो
मी पण ऐकून होतं की आपलं सांगली, सातारा किंवा कोल्हापूर आमच्या मिरज मार्केटमधून नाही रोज भाजीपाल्याच्या गाड्या कोकणात जातात, सगळं वेगवेगळं भाजीपाला घेऊन.
हां हो
पण इकडं पण जेमतेम आपलं घरापुरतं भाजीपाला पिकतंय म्हणायचं आहे की नाही.
पिकतोय पिकतोय. हां हां लाल भडक लाल भडक
चांगल्या टमाटे लागलीत की लाल भडक आहेत. नंतर आपल्याला माशाचा प्रकार करणार आहे की नाही त्यावेळी आपण हे घेऊन जाऊ.
तेव्हाच लागणार आपल्याला. हां
तर मंडळी अननस आता आपण बघायला जाणार आहे. त्या अगोदर का नाही इकडं आहे देशी केळं. हे देशी केळं बघितल्यावर कोकणातली देशी केळं. अभिजित दादा हे केळी खायला असलं कोकणचा मेवा आपण सोडतोय.
हां ही गावठी केळी बरं का,
गावठी केळ. साल केवढी पातळ आहे
जवळ. हां
साल बघा केवढी पातळ आहे. ही केळी सालीसकट खाल्लं तरी चालेल आहे की नाही.
हां
तुम्हाला काय जुळे आले वाटतं केळी खायला, नशिबानच आहे की राव तुम्ही.
जुळले.
हा टेस्ट भारी आहे.
हम्म
कुठलं रासायनिक औषध नाही, काय नाही, एकदम नैसर्गिक आहे ना.
काय नाही काय नाही नैसर्गिक.
इकडं बघा फार घस लागला घस.
दादा हेच ते अननस झाड तुम्हाला वाटलं होतं का?
हम्म अरे वा वा
कधी पाहिलं का झाड तुम्ही?
हम्म म्हणजे आपल्या राज्यात अननस येत नाही म्हणतात, पण कोकणात बघा इकडं अननस आहे, लागलेला आहे.
कसे अननस?
कसं असतं बघा तिची झाडं. आपल्याकडे केकताड असते ना तसं दिसायला हे झाड दिसते, पण अननस बघा त्यात आता अजून पिकलं नसेल आहे की नाही, आता सुरुवात आहे.
नाही नाही.
भारी आहे राव अननस, पहिल्यांदा बघितलं मी.
हम्म
अभि दादा आता काय विशेष?
आता तुम तुम्हाला तुझे दाखवणार आहे, तुम्हाला सर्वात जास्त आवडणार आहे बरं का.
हम्म हा हा
तुम्हाला गेल्या गेलं तर काय कळणार नाही नक्की काय.
बरोबर.
मी पण सुरुवातीला आलो तसं कन्फ्यूज झालो होतो, कारण का कोकणसारख्या ठिकाणी असं भेटतं हे मला पण माहीत नव्हतं.
हम्म हा हा बर. हे हे तुतीसारखं पण दिसतंय, जास्वंद जास्वंद फुलाचं सारखं पण ह्याचा आकार आहे फुलाचा.
हा पानांना तसंच आहे पण हो नाही नाही हे झाड कशाचं आहे माहिती का?
नेमकं कुठलं आहे आहे की नाही? फुलं पण दिसणार कुठं आहे कशाचं हे नेमकं? हा
ब्लॅकबेरी म्हणून ऐकून असाल बघा.
हा ब्लॅकबेरी ऐकली की, हे तेच आहे काय?
हां तेच तेच झाड आहे. तुम्ही तोडून येत आहे ना, बघा बघा.
हम्म हम्म अरे वा, असं असतं ब्लॅकबेरी.
हो
बर,
बघा, इथं वरती पण भरपूर आले.
होय होय.
दाखव.
अरे वा. तर मंडळी इथं बघा मस्तपैकी का नाही हे ब्लॅकबेरी आहे. डायरेक्ट खायचं का असं?
Direct direct.
बरं, असं कूस वगैरे नाही ना याला?
नाही नाही नाही.
बरं, भरपूर लागलेत की मागं फांदीला, फुलं पण सुटल्यात.
हो हो बरोबर बरोबर.
हे बघा की इकडं भरपूर लागलेत आहे की नाही,
हा बरोबर बरोबर.
मस्त फुलं पण पुढे सुटल्यात. लय विशेष.
टेस्ट करून बघा कशी लागते एकदा.
हम्म. कोकणातलं मी सगळं टेस्ट करून बघणार आहे, असंच जाणारा माणूस.
कसं आहे?
लय जबराट आहे, एकदम गुळमट आहे. खायला खरं लय भारी राव.
असं आहे का आपल्याकडं?
आपल्याकडे आहेत की द्राक्षे. कोकणचा मेवा चवीनं खावा, हरपून जाईल भान. हा असंच आहे की नाही?
नक्कीच नक्कीच.
हम्म.
दादा, आता आपण बऱ्यापैकी सगळे फळझाडं बघितली बरं का.
हा होय.
कोकणातला स्पेशल असा एक फळ आहे, ते आपण अजून पाहिलंच नाही, ते म्हणजे आंबा.
हा हा कुठला हो? हा, आंब्याशिवाय Konkan कसं म्हणता येईल? हापूस आंबा म्हणजे इकडे राजा आहे, आहे की नाही?
हो, फळांचा राजा आहे.
होय. आयला इथं बारीक झाड दिसते का, आंबा लागलीत की माहिती.
हो, खूप मोठे मोठे आंबे लागले.
हा आपल्याकडं आंबे जास्त आहेत ना, हापूस आहे नाही आपल्याकडं.
त्याच्या हाईटच्या मानाने जास्त आंबे आहेत त्याला. हो.
आंबा राव किलो ना आता विकायला आले तर डझनाचा विषयच क्लोज झाला बघा.
नाही नाही,
आता इकडं कोकणात आले म्हटल्यानंतर जाताना चार पेट्या घेऊन जावं लागते बघा, आहे की नाही?
लागते लागते. शेजारच्यांना पाहुण्यांना दिल्या पाहिजेत ना.
हां, मग कोकणात गेला आंबा आणल्यात का नाही म्हणल्यावर काय म्हणायचं? त्यामुळं हे आपण घेऊन जायचं आहे. केवढं लागलेत खरं, भरपूर लागलेत की. फार झाड म्हणजे असं वाकलंय, पिकलाय काय का झाडावर पिकला असेल तर विषय झाला.
हो, बरोबर आहेत. वाकले वाकले.
इथे एक आहे की
हा, मोठा आहे.
चांगला कलर आला याला, म्हणजे पाडाला आला आहे की नाही?
हो, पाडायला आलाय.
हे इथनं तोडून दोन चार दिवस ठेवलं तर पिकल आहे की नाही?
पिकल पिकल.
हा बघू जाताना याला घेऊ,
नक्की नक्की.
बघू अजून वेगवेगळ्या व्हरायटीचा आंबा दिसते तिथे. इकडे एक वेगळा व्हरायटी आहे. कुठला आंबा असलो? सोनपरी वगैरे म्हणतात तसला असलो किंवा लालबाग.
हा, त्यातलाच एक. हा,
नेमका आंबा आता आंब्या आंब्यातला एवढा काय माझा अभ्यास नाही, पण आता कोकणकर असाल तर तुम्ही सांगा ह्यो आंबा नेमका कुठला आहे. मस्त गुलाबी कलर आहे, एका बाजूला हिरवा कलर आहे बघा. कुठला आंबा आहे आता तुम्ही ओळखत असाल तर कमेंट करून सांगा. फळ लहान आहे पण भरपूर लाग आहे, आतमध्ये भरपूर आंबा दिसतो.
बरोबर बरोबर.
इकडे एक आंबा आहे, इकडे एक आंबा. तर मंडळी इकडे बघू शकताय मस्त भरपूर असं घसाना आंबा, म्हणजे एकाच देठाला चार पाच चार पाच आंबा लागल्यात. आंब्याची कुठली जात आहे माहीत नाही, पण भरपूर आंबा लागल्यात. झाड आहे एवढं बारकसच, पण आंबा मात्र मांदाळ लागल्यात. कुठला आंबा आहे ते बी सांगा.
हा
इकडे बघा, अर्धा किलोभर एकाच पेरूचं वजन असेल. बघा की. हा
लय मोठा आहे, अर्धा किलोच्या वरती.
होय होय, पण आपल्याला एकच बास होईल आज.
हा
हा अर्धा किलो आपण एवढा दांडगा काय खातो, केवढा लागायला.
इकडे बघा, इकडे तर खूप आहेत.
हा काय पेरू आहे का पपई आहे काय समजू ना की राव.
पपईसारखं शेप आहे का ना त्याला?
सेम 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 हे गोल आहे खरं, हे पपई आहे.
हा ही व्हरायटी वेगळी.
हो हे बघा खाली, खाली दादा खाली बसा आणि इकडं बघा, इकडं बघा की.
गोचे गोसे आहेत, गोसच्या गोसे आहेत म्हणलं.
बस आहे ना
हम्म.
बघ, फार झाड म्हणजे जमिनीला येऊन टेकलंय.
एवढे पेरू आहेत त्याला.
होय, हे कापायला नाही ना तर ह्याचा धुरळा केला असता हातानेच.
करू की आपण हातानेच. हा बुकटीत टिंगुळ पिकलाय बघा,
बुक्कीत फोडूया काय? जिंकलाच बाबा तू आता.
जबरदस्त.
जबरदस्त आत घर आहे, बिया कमी आहेत.
मग हो चाकाची चव मग.
हा मग ईशा आहे काय एवढा एवढा वेळ करून चालते मला.
चला मग. हम्म <clears throat> जबरदस्त.
हम्म चव चांगले हो.
हम्म
हो हम्म इथं बघा की अंजीर आहे ना, नाही नाही पानं नाहीत की.
अंजीर पाणी का नसल्यामुळे जरा पानं गळून पडले त्याची.
होय काय, बरं.
हम्म
पानं कमी आणि फळं जास्त.
हम्म
हम्म लिंबू बघा, आपल्याकडे कागदी व्हरायटीचे लिंबू असतात आणि उन्हाळ्यात पाच रुपयापासून दहा रुपये किंमत असते. आता हे जरा वेगळा जाड आवरून दिसते याला, आहे की नाही?
हम्म
कुठल्या व्हरायटीचं लिंबू आहे माहीत नाही. दोन घेऊ आपण, आपल्याला लागतीलच की नंतर जेवायला.
हो
खिशात घालताय?
हम्म
घाला खिशात. तर मंडळी आता ह्या फार्म हाऊसच्या डाव्या बाजूला कुठले कुठले झाडं होते आपण बघितले आणि पाठीमागे कुठले कुठले आंब्याचे वगैरे झाडं आहेत ते आपण बघितले.
हो.
आता आपण जाऊया बरोबर समोरच्या बाजूला, फार्म हाऊसच्या समोरच्या बाजूला वेगवेगळी झाडं आहेत ती पण बघून घेऊया.
तर मंडळी आणखी आणखी एक विशेष गोष्ट या फार्म हाऊसवर आपल्याला बघायला मिळते, ते म्हणजे हे फळ आहे. तर हे काय फळ आहे नक्की सांगा. आमच्या घाट माथ्यावरती तर ह्या फळ आपल्याला बघायला मिळत नाही, याची चव कशी असेल काय माहीत नाही. कोकणकरांनी जरा ह्याचा अनुभव शेअर करायला पाहिजे बरं का. लय वेगळं हे फळ आहे बघा. मी तर मुंबईकरांचं असं ऐकलं मुंबईकरांकडून, ह्या फळाला का नाही आपण जसं कैरी खातो का नाही मीठ आणि आपलं चटणी घालून, त्या पद्धतीनं हे खात्यात लय भारी लागते असं म्हणतात. पण ते आज मला इथं बघायला मिळालं. तरी तुमचा काही वेगळा अनुभव असेल, कोकणकर असेल तर नक्की सांगा हे फळ काय आहे आणि हे खाल्ल्यावर आपल्या शरीराला काय फायदा मिळणार आहे, कुठला मूलभूत अन्न घटक याच्यातून आपल्याला मिळणार आहे खायला, ते सांगा. आता इथल्या परिसरात भरपूर झाडं आहेत, पण त्यातली ठराविक झाडं मी आता तुम्हाला दाखवणार आहे. ते म्हणजे Konkan म्हणले कोकणात अजून एक गोष्ट आपल्याला बघायला मिळते, ते म्हणजे कोकम. तर ते कोकमचं झाड कसं असते ते आता मी तुम्हाला दाखवतो.
तुम्हाला तर माहिती आहे Konkan म्हटलं की मच्छी आणि सगळ्या माशांमध्ये सगळ्या जेवढे जेवणात मासे आपण खातो त्यामध्ये कोकणातली सगळी लोक कोकमचा वापर जास्त करतात बरं का.
हां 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 हां
हे आपल्या घाटाकड साईडला ते चिंच वापरतात भाज्यांमध्ये, पण इथं कंपल्सरी मच्छी असेल तर त्यामध्ये कोकम हा वापरला जातो.
बरोबर. हम्म, हम्म. हां हां बरोबर.
हो
तर मंडळी बघू शकता पश्चिम महाराष्ट्रात आपण कसं आंबट येण्यासाठी आपण चिंचा वापरतो, पण इकडं कोकम वापरलं जातं. तसं बघितलं तर आपल्या भागात नाही कोकमचा उपयोग होत नाही, पण कोकणात मात्र कोकमचा उपयोग करून का नाही बरेच पदार्थ बनवले जातात. कोकम दिसायला असतंय कसं या ठिकाणी बघू शकताय. हे हिरवा आहे, अजून पिकायचं आहे, पिकल्यानंतर हे अशा पद्धतीने दिसतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे कोकम आपण कोकमचं सरबत सुद्धा आपल्याकडे सगळीकडेच कोकम आपण घेऊन येतोय, सरबत बनवतोय. कसं उन्हाळ्यात आपल्या शरीराचं तापमान कमी करायला ह्या कोकमचं लय मोठा हात आहे बघा, त्यामुळं कोकमचं सरबत सुद्धा आपण पितोय. कसं असतं बघा की झाड पानं कमी आणि हे जे जास्त फळ या ठिकाणी दिसतंय आणि पिकल्यावर एकदम गुलाबी, आणि ह्याच्यावरती प्रक्रिया करून आपल्याकडं विकायला येतात. ते पूर्ण चॉकलेटी किंवा असं काळसर रंग ह्या कोकमला आलेला असतोय. भरपूर अशा पद्धतीचा लाग आहे. कसं आहे मंडळी, इथून पुढे चार पाच दिवस अभिजित दादांबरोबर असणार आहे. आणि Dapoli ला नाही ते मा कॉलेजच्या शिक्षणासाठी इकडे होते, त्यामुळं बराच इथला परिसर त्यांना माहीत आहे, त्यामुळं मला ते इकडं आवर्जून आमंत्रण देऊन बोलवून घेतलेलं आहे. काहीतरी इथं बी वेगळं दिसतंय आहे की नाही?
हो हे रेड जाम आहे, रेड जाम.
काही पण जामच आहे, रेड जाम आहे.
हा
बर, भरपूर वर लागले की बघा केवढं लागले राव.
हो गोच गोस आहेत.
होय, झाड बारकंच आहे खरं आहे की नाही? हे बघा किती मस्त आकर्षक आहे एकदम, लगेच आलं तुटून हातात.
हा बघा बघा खाऊन बघा, टेस्ट बघा कशी त्याची.
खाऊन जावं म्हणते काय असं म्हणताय?
मनापासून खाणार तुम्ही, तुम्हाला वाटेल जणू काय सफरचंद खातोय ते.
हा हम्म. हे खरं राव गोड आहे की मग काय गुळमाट आहे.
गोड आहे ना, बरं दादा, आता आपण रेड जाम खाल्ला, तुम्हाला आता एक नवीन जाम आहे तो, त्यालाच
हा होय. हम्म. ते काय आवळं पडलेत का?
आवडलं नाही हो, हे जामच आहे.
हा हेच जाम आहे पाहिला, भारी आहे राव.
हो, हिरवा जाम म्हणतो आपण.
हे हिरवा आहे काय?
हां,
पण हे पिकलं, हे कसं ओळखायचं?
पिकल्या साईज लहान मोठे आहे बघा, लहान नाही.
लहान नाही की नाही?
हां, खाऊन बघा एक.
खाऊन बघू.
हां,
खायला आलोय जर मी कोकणात, त्यामुळं असंच न खाता जाणारच नाही.
खाली बघा ना किती इथे येईल लागली जरा.
अरे पसरलं की मला अगोदर वाटलं हे मोळ आवरा किंवा असं काहीतरी असेल.
कसं येतो याला
हा एकदम मऊ आहे की.
रस पाहिजे लागते का?
सफरचंदाला बी मागं टाकतो राही. Konkan काय ऐकते वे कोणाला?
अजिबात नाही. दादा, आता आपण बऱ्यापैकी बसळे फळांची माहिती घेतली बरं का.
हम्म. होय.
इथलं जे कोकणात जास्त करून जी शेत शेती केली जाते ते फळ आता आपण बघणार आहे बरं का.
हम्म. हम्म. चालतंय की. महत्वाचं ते पण इकडे शेती कशी असते ते पण आपल्याला बघायलाच पाहिजे आहे की नाही?
हो, या ठिकाणी बघा जांभळाचे पण झाड आहेत.
चालतंय, जा चाल. जांभळाच आहे हे, जांभळाच आहे काय?
जांभूळ आहे ते या ठिकाणी. हो, जांभळाचं झाड.
बरं, म्हणजे अजून पुढल्या महिन्यात त्याला लाग होईल आहे की नाही?
हो,
मंडळी, फार्म हाऊसच्या उजव्या बाजूला आता आपण आहे. तर इकडे बघू शकताय काजू, वरती दांडकं दांडकं काजू लागले. हो का, इकडे हाताला गेलोय.
येईल की.
उडी आणू का?
हा ना.
का उचलून घेताय मला?
<laughs>
नाही, कसं करणार? हे बघा कसं काय लाल भडक असं का नाही काजू आहे, आणि रा रागूच्या चोचीसारखं वर काजू आहे आणि हे गर आहे.
हां हां, हे काजू आपल्याला भाजावा लागतो त्यावेळेस तो निघतो.
आता हे काढून खाऊ का? हम्म, हम्म. बर, बट्टी. हम्म.
पण हा जो त्याचा हे आहे
गर
ते खूप भारी लागतो. मी खाऊन बघा.
डायरेक्ट हे काढू का काजू?
हा डायरेक्ट खायचा, काढा.
तुम्ही एक घ्या, एक घ्या की. पुढे आणा की नका. हा, तर मंडळी लाल भडक असं वरती फळ आहे आणि हे काजू आहे. काजू तर आता मी काढलेला आहे. डायरेक्ट खाऊ असं.
हो,
हा, मस्त राव, केशर आंबा खाल्ल्यासारखं वाटायला की. हम्म? आमच्याकडे मंडळी केशर आंबा लय बरं का.
बऱ्याच लोकांना माहितीच नाही हे खातात म्हणून.
हा हम्म.
कोकणात लोकांना माहिती आहे, घाटावरच्या बऱ्याच लोकांना आपल्या माहीत नाही.
बरं. हम्म. बरोबर आहे. चवीला भारी की.
हम्म.
खरंच राव तुम्ही इकडं मला घेऊन आला, लय भारी केला बघा.
हम्म.
ह्या फळाला किंमत नाही, पण ह्या काजूला लय मोठी किंमत आहे, है की नाही?
हा.
म्हणजे लवकरच का नाही तुम्हासनी ह्या काजूवरती काजूची भाजी आम्ही बनवून दाखवणार आहे, है की नाही?
हम्म.
इथं उपलब्ध असणाऱ्या साधन सामग्रीवरती आपले बरेच बरेच पदार्थ असणार आहेत, ते तुम्हाला आम्ही लवकरच दाखवणार आहे. आणि आता जाऊयात आपण काजूचे, म्हणजे इथलं जे अर्थकारण आहे, इथं जी शेती आहे ती शेती बघायला आपण अगदी फार्म हाऊसच्या बरोबर समोरच्या बाजूला बाग आहे, त्या बागेत जाऊया. या.
चला तर.
तर हा सगळा शेती विभाग आहे आणि इकडे फार्म हाऊस आहे, त्यामुळे इकडे गेट केलेलं आहे, म्हणजे कोणतेही जंगली जनावर इकडे आत येऊ नये यासाठी चांगलं कंपाऊंड केलेलं आहे. इथं एकदम सुरक्षित वातावरण आहे. लावा दार, म्हणजे इकडे जनावर येणार नाही. बस. तर आता इकडे आपण बघू शकतोय सगळीकडे फक्त काजू आणि काजू दिसतंय. कोकणातल्या अर्थव्यवस्था अशा पद्धतीने आहे, शेतीवर जे डिपेंड आहेत, शेतीवर जे आधारित आहेत, ते इकडे काजू, फणस असे वेगवेगळे या ठिकाणी शेती आपल्याला बघायला मिळते. आता काही काजू यातले काढलेले आहेत, काही अजून फुलाच्या अवस्थेत आहेत, तर काही काजू अजून पक्व व्हायचे आहेत. असं सगळ्या वेगवेगळ्या स्टेजचे या ठिकाणी आपल्याला काजू बघायला मिळतात. जरा आपण पुढे जाऊयात. असं हा सगळा पाठीमागे जो डोंगर बघताय ते पूर्ण शेती त्या डोंगरापर्यंत आहे. वरती कंपाऊंड सुद्धा केलेलं आहे, पाण्याची टाकी आहे. असं सगळीकडे का नाही ही शेती आणि काजूची शेती आपल्याला बघायला मिळते. आपण असं करूया की. तर अभि दादा मस्त सगळं फिरलो, परिसर बघितलो, छान वाटलं.
हा हा.
पण जरा वातावरण दमट आहे ना आज,
हो, वातावरण लय दमट आहे.
त्यामुळे जरा घामे घेऊन झालं आहे की.
गावी घेऊन झालं.
पण परिसरात तर आपल्याला लय आवडला बरं का, एकदम मस्त वाटलं इकडे.
लय मस्त आहे परिसर. परिसर पण जबरदस्त आहे, इथली झाडं, इथलं वातावरण.
होय, हा,
पण आपल्या इकडे सवय नाही वातावरणाची.
हम्म, बरोबर आहे.
हा, कारण इथं दमट वातावरण असल्यामुळं आपल्याकडं काही असं वातावरण नसतंय.
हा, बरोबर आहे. पण झकास वाटलं थोडा, काही विषय नाही.
नवीन काहीतरी वेगळं जरा.
नवीन जरा वेगळं पाहिजेच की.
हो.
एकच एकच आता रोज जर आपण भातच खाल्ला तर जमते, भाकरी खायला पाहिजे, सगळं पाहिजे की लोणचं पाहिजे.
नाही नाही नाही. नक्कीच नक्कीच नक्कीच.
हा, तर मंडळी कसा वाटला इकडचा एक मस्त ब्लॉग? कोकणात आलोय राहायला, पहिला दिवस आहे म्हणून तुम्हाला सगळा परिसर दाखवलो. व्हिडिओ जरा मोठा झाला असला तरी पण मंडळी का नाही आमच्यासाठी सुद्धा हे खूप नवीन आहे म्हणून पूर्ण फिरून बघितलो आणि तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न केला. आता ही आमची राहायची व्यवस्था आहे. चला मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहे आपले वेगवेगळ्या रेसिपी घेऊन. तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट, गावाकडची किचन हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद. चला तर राहायला.